हे पहा, बहुतेक जणांना प्रश्न पडला असेल, सुनीता विलियम्स एवढ्या 9 महिने राहिल्या तर ते नेमकं काय अन्न खात होत्या? आपण जसं पृथ्वीवर खातो वरण भात भाजी पोळी बिस्किटं, तसंच तिथं पण हा जेवण राहतं का? तर तुम्हाला सर्व सांगणारे माहिती. तर आकाशात नेमकं जेवण काय राहतं, काय खाता येतं आणि काय खाता येत नाही, ऐका व्यवस्थित. त्या अगोदर एक आनंदाची गोष्ट म्हणजे सुनीता विलियम्स आणि सर्व लोक सुखरूप पृथ्वीवर परतले. रात्री 3:30 वाजता रेस्क्यू झालं, त्याच्यामुळे ती आनंदाची गोष्ट आहे. वर आकाशात किंवा स्पेस यानामध्ये तिथं ज्या अटकल्या होत्या सुनीता विलियम्स स्पेसक्राफ्टमध्ये, तिथं वरण भात भाजी पोळी मिळत नाही, बिस्किटं खाता येत नाही, आगसुद्धा लावता येत नाही तिथं, अग्नीचे लावता येत नाही, कारण तिथं ऑक्सिजन एकदम कमी राहतो, त्याच्यात आग लागत नाही, त्याच्यामुळे काहीच नाही तिथं, गॅस नाही, काही नाही, काही नाही. तर तिथे एक विशिष्ट प्रकारचे अन्न खावं लागतं. तिथं त्या सुनीता विलियम्स खात होत्या. ऐका, दुधाची पावडर, शाकाहारी आणि मांसाहारी दोघी खात होत्या त्या. शाकाहारी आणि मांसाहारी दुधाची पावडर, धान्य असतं, धान्य, आपला पिझ्झा असतो वेगवेगळ्या प्रकारचे, सर्वांना माहिती, तो पिझ्झा खात होत्या. आणि मांसाहारी पदार्थ तुम्ही म्हणाल तर कोळंबीचे पदार्थ, आपला एक मासा येतो टुना फिश, टुना मासा, तर ते टुना मासा ते खात होत्या. आणि रोस्टेड चिकन येतं. आता मी शाकाहारी आहे तर मला याच्याबद्दल जास्त माहिती नाही, परंतु रोस्टेड चिकनचा एक प्रकार राहत असेल कोणता रोस्टेड चिकन, तर तो तिथं त्या खात होत्या. शाकाहारी मांसाहारी ते दोघे खात होते. हे पण तिथं तुम्हाला आश्चर्य वाटेल, आकाशात भूक लागत नाही, आकाशात चव लागत नाही अन्नाची, आकाशात वास येत नाही अन्नाच्या, भूक नाही, चव नाही, वास येत नाही, फक्त शक्ती मिळायला पाहिजे शरीराला, ते खावं लागतं. त्यांचे टार्गेट असतं रोजच्या जवळजवळ 1.75 ते 2 किलो अन्न त्यांनी खायला पाहिजे अंतराळवीरांनी. ज्या सुनीता विलियम्स राहतो तिथं किती रोज 1.75 ते 2 किलो खायला पाहिजे मी ते पदार्थ. मग कसं काय खायच्या त्या? तर इकडनं पृथ्वीवरनं ते अन्न त्या ते जे फ्रीज करायचे असेल, गोठवायचे असेल ते फ्रीज करून पाठवतात, ते शिजवायचे असेल ते शिजवून प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये पॅक करून ते पाठवायचे. 2-2 3-3 महिन्यांनी ते अन्न तिथं पाठवायचे त्यांना. ते तिथं गरम करून घ्यायचे. तिथं ओव्हन वगैरे नाही राहत अन्न गरम करायला, तर तिथं फूड हीटर म्हणून एक विशिष्ट उपकरण राहतं, त्याच्यात अन्न गरम करतात ते, आणि मग ते अन्न ते सेवन करतात. फक्त गरम करता येतं, मी सांगितलं आग वगैरे तिथं लावता येत नाही. आणि त्यांना ऊर्जा मिळवणं फार आवश्यक असतं. आपल्या शरीराला जास्तीत जास्त ऊर्जा मिळायला पाहिजे असं ते अन्न पृथ्वीवरून पाठवावं लागतं. तर ते अन्न त्यांनी पाठवलं आणि सुनीता विलियम्स आणि त्याचे सहकारी होते किंवा आकाशात कोणीही जातं तर त्यांना हे अन्न खावं लागतं. जे स्पेसक्राफ्टनं जातात प्रयोगशाळेमध्ये, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनमध्ये, तर त्यांना हे अन्न खावं लागतं. शाकाहारी आणि मांसाहारी दोघी प्रकारचे अन्न तिथं खावं लागतं. आणि तिथं ऊर्जा, मी सांगतो भूक लागत नाही तिथं, तर तिथं ऊर्जा मिळवणं शरीराला कामं करण्यासाठी ते महत्त्वाचं राहतं. बिस्किटंसुद्धा खाता येत नाही, वरण भात खाता येत नाही, भाजी पोळी काहीच खाता येत नाही. शक्यतो ते ड्राय अन्न असतं. ड्राय म्हणजे सुकलेलं अन्न असतं आणि तिथं ते गरम करून ते त्यांना खाता येतं. तर अशी नवीन माहिती आहे, चांगली माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत सांगा की सुनीता विलियम्स यावेळी 9-9.5 महिने राहिले आकाशात, तर ते नेमकं काय जेवण करायच्या, काय खायच्या त्या. तर हे महत्त्वाची माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, सांगा त्यांना, ज्ञान मिळवा. आणि अजून एकदा सुनीता विलियम्स या सुखरूप आल्या आहेत, परंतु त्यांना आरोग्याच्या काही समस्या आहेत, तर त्यांना डॉक्टरांची निगराणीखाली ठेवले काही दिवस डॉक्टरांच्या निगराणीखाली ठेवलेलं आहे. तर ते चेकअप करतील व्यवस्थित आणि ते व्यवस्थित झाल्यानंतर जातील त्या. जास्तीत जास्त ही माहिती शेअर करा. धन्यवाद.